सरकारच्या लाडका भाऊ योजनेवर मविआच्या नेत्यांनी टीका केली आहे. लोकसभा निकालानंतर भाऊ बहिणींची आठवण झाली असा टोला शरद पवारांनी लगावलाय. तर लाडक्या भावांप्रमाणे बहिणींना सुद्धा दहा हजार रुपये द्या असं आदित्य ठाकरेंनी म्हटलंय. तर स्टायपेंडपेक्षा नोकऱ्या द्या असं मनसे नेत्यांचं म्हणणं आहे.
पाच, सहा, सात, आठ वेळेला बजेट मांडायची संधी मिळाली. त्या सहा सात वेळेला बहीण भाऊ काही कुठं आलेले दिसले नाही. चांगली गोष्ट आहे, बहीण भावांचा विचार होतो याचा आनंद आहे. हा सगळा चमत्कार कालच्या लोकसभेच्याच मतदारांच्या मताचा आहे आणि म्हणून मतदारांनी मतं व्यवस्थित दिली तर बहीण भाऊ सगळ्यांची आठवण होते.
त्याच्यात माहिती काढा, त्यांनी ते बजेटमध्ये सांगितलेलं होतं, ठराविक लोकांना जे त्यांच्या स्किल डेव्हलपमेंट प्रोग्राममध्ये तिथे ते हे देणार आहेत, सरसकट देणार नाही आहेत. आणि खरं असं जर असेल तर मग लाडकी बहीण यांना देखील दहा हजार दोघांनाही, भाऊ आणि बहीण सरसकट दहा हजार देऊन टाका. दुसरी गोष्ट म्हणजे ओल्ड पेन्शनवाल्यांचं कोण ऐकणार आहे? ओल्ड पेन्शन स्कीम परत आणा. अंगणवाडी सेविका आहेत, आशा वर्कर्स आहेत, त्यांना देखील तेवढा पैसा दिला पाहिजे आणि शासकीय सेवेत घेतलं पाहिजे.
फायदा होईल? नाही, मला असं वाटतं ठीक आहे, योजना म्हणजे जे बेरोजगार असतील त्यांना दिलं तर त्याचं स्वागतच आहे, पण स्टायपेंड देण्यापेक्षा त्यांना नोकरी देणं हे जास्ती महत्वाचं काम सरकारचं असायला पाहिजे. मग ते सगळेच जण असतील.
तर लाडका भाऊ योजनेचं सत्ताधारी मात्र कौतुक करतायत, त्यांच्या प्रतिक्रिया पाहूया.
माननीय मुख्यमंत्री महोदय आणि सरकार राज्यातील सगळ्याच भागांना, सगळ्याच व्यक्तींना, सगळ्या समाज घटकांना एकत्र येऊन राज्याच्या विकासाच्या कामाला लागलेला आहे. आणि म्हणून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेनंतर लाडका भाऊ योजनेमध्ये कौशल्य विकास या विषयाला प्राधान्य देऊन प्रशिक्षण पण द्यायचंय आणि बेरोजगारांना त्या ठिकाणी दहा हजार रुपयापर्यंतची आर्थिक सहाय्य मिळेल या पद्धतीचा कार्यक्रम सुद्धा ठरवलेला आहे.
नाही, लाडका भाऊ ही योजना काही लोकांना माहिती नव्हती म्हणून ते मागणी करत होते. परंतु अप्रेंटिसशिपची जी स्कीम आहे, बारावीनंतर तरुणांना जिथं नोकरी पाहिजे, जिथं त्यांना ट्रेनिंग घ्यायचं आहे, तर यासाठी सहा हजार रुपये, डिप्लोमानंतर दहा हजार रुपये आणि पदवी प्राप्त झाल्यानंतर डिप्लोमानंतर आठ हजार रुपये आणि पदवी प्राप्त झाल्यानंतर दहा हजार रुपये. ही देशातली अतिशय महत्त्वाकांक्षी योजना ही आमच्या सगळ्या भावांसाठीच आहे.